Happy new year.
Happy new year.
ओ हे सांगा त्याला हॅपी न्यू इयरचं, कळलं का?
झोपल्या काय?
मम्मीने लाईट बघा झाडावर सोडलाय. टीव्ही बघत असेल आज. मला झोपली काय?
झोपली काय? एवढ्या लवकर झोपली काय?
चलो.
ताई, तुम्ही का? Happy new year.
नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे चव आणि बरंच काहीमध्ये. तुमच्या लक्षात आलंच असेल की आज आहे थर्टी फर्स्ट आणि आता आपण सेलिब्रेशनसाठी मम्मीकडे आलो आहोत आणि रात्रीचे वाजले आहेत अकरा.
मोबाईल तर खचूनच फुल केलाय.
मम्मीसोबत थर्टी फर्स्ट सेलिब्रेट करून आपण लगेचच निघालो, म्हणजे काहीतरी पावणे बारा वाजता आपण तिथून निघालो आणि आता आपण एका मंदिरात आलो आहोत. केलं ना. चला.
Happy new year, happy new year. नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा तुला. Happy new year.
Happy new year doggy, happy new year. Cake खातो?
चल चल इकडे इकडे इकडे, come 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 here, come here, come here, come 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 come, इकडे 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 ये. द्या हो.
पहिले थोडा देऊन बघ.
हा
हे बघ आता पिसाळे. हे बघ आता पूर्ण ठेवता.
हा
खाल्ला का?
हा, बारा वाजले. Happy new year.
Happy new year. समजणार नाही तुला.
अशा मस्त गरम गरम वाफा येतात चहा बघा, वाफा पण येतात ते मस्त. आणि ते गरम गरम समोसा आणि अजून काय हो,
जिलेबी रबडी.
जिलेबी रबडी असा आपल्याला मंदिरातून प्रसाद मिळाला आहे आता नवीन वर्षानिमित्त. तुम्हा सगळ्यांना देखील आमच्याकडून नवीन वर्षाच्या खूप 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 शुभेच्छा. सगळ्यांना हॅपी न्यू इयर.
सगळ्यांना हे नवीन वर्ष सुख व समृद्धीचं जावो. सगळ्यांना हॅपी न्यू इयर.
रात्रीचे सव्वा बारा झाले आहेत आणि आपण आता आपल्या घराकडे जायला निघालो आहोत. आणि इथे तुम्हाला दिसत असेल की सगळेजण आपापल्या परीने थर्टी फर्स्ट सेलिब्रेट करत आहेत. नेहमीप्रमाणे मी आता सकाळी दारात रांगोळी काढते आणि त्यातल्या त्यात नवीन वर्षाची सुरुवात म्हणजेच आज एक जानेवारी दोन हजार तेवीस आहे, तर दारात छोटीशी का होईना सकाळी सकाळी मस्त रांगोळी काढून आपली नवीन वर्षाची आणि नवीन दिवसाची मस्त अशी प्रसन्न सुरुवात करूया.
बघते मी जा मग. एक मिनिट, चांगलं वाटेल ना ते?
हा.
अजून कोणता कलर आहे? हा
तुलसी मिल जाएगा उधर ही.
ठीक आहे ठीक आहे, पैसे द्या ना.
दे पैसे काढ ना.
कुछ कॅरी बॅग दे दो ना.
कॅरी बॅग दे दो.
नहीं है ना, पहली न.
बघू दाखवते. तीन कलरचे छोटे छोटे मस्त वृंदावन घेतले, छान आहेत ना?
हो, तिघांना तीन.
खाली ठेवा.
हो. मौसी को पैसा दो बाबा.
हा
जिथे आपण वृंदावन घेतले तिथे तुळस नव्हती, त्यामुळे मग तुळशीची रोपं घेण्यासाठी आपण पुढे दुसऱ्या एका नर्सरीमध्ये आलो आहोत.
खोला हो. हे बघा,
घरच्यांना म्हणजे आपल्या सासरकडची जी मंडळी आहेत त्यांना नेमकं काय गिफ्ट द्यावं नवीन वर्षानिमित्त हे सुचत नव्हतं. त्यानंतर मग मला असं विचार आला की आपण झाड वगैरे द्यावं. मग फायनली असं सुचलं की मस्त तुळशीची रोपं द्यावीत. मग नुसतं तुळशीचं रोप देणं बरोबर वाटत नव्हतं, त्यामुळे मग विचार केला की छोटंसं का होईना त्यासोबत वृंदावन देखील घ्यावं. आणि मग आता आम्ही तुम्ही पाहिलंच की आपण मस्त असे छोटे छोटे तीन वृंदावन घेतले आहेत आणि त्यासोबत तुळशीची रोपं.
पकडा हे. हे बघा, हे ताईंना देऊया.
हा.
ओके, कसं दिसतंय
खूप मस्त.
बघू ते अजून एकदा. ठेव इथे एक मिनिट.
हा.
आणि हे ब्ल्यू वालं संगीता ताईंना देऊया. हम्म?
हम्म.
ओके.
हा.